हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आता सकाळ सकाळचीच वेळ होती. आता फौजींना नाश्ता वगैरे दिला होता. फौजी आज लवकर गेले होते तेव्हा काही मी व्हिडिओ बनवला नाही, जास्तच लवकर गेले होते पाच साडेपाच वाजता. तर चला आता मी अर्णवसाठी नाश्ता बनवत आहे. आता अर्णव स्कूलला जाईल त्यासाठी म्हटलं चला नाश्ता वगैरे बनवूया. आणि आज नाश्त्याला आप्पे वगैरे बनवले होते, कारण आमच्या घरात इडली डोसा आप्पे ह्या सगळ्या गोष्टी खूपच आवडतात, तर जास्त हेच बनतं सकाळ सकाळी नाश्त्याला. आणि फौजींना जेव्हा म्हणजे नाश्ता दिला होता ना तेव्हा त्यांना त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, कांदा, टमॅटो घालून बनवले होते आप्पे. पण अर्णवला हे सगळं आवडत नाही, त्याला प्लेन आप्पे आवडतात. तर त्याला म्हटलं चल प्लेन आप्पे तुला बनवतो. आणि आज सकाळ सकाळीच बघा मला वाटतं साडेसहा सहा वाजले होते, तर सकाळ सकाळीच ऊन आलं होतं. आता जम्मूमध्ये हळूहळू गरमी सुरू होत आहे, इथं पण ना खूपच ऊन लागतं दिवसा. आणि आता म्हणजे ऊन तर इथं वाढायलाच लागलं आहे. चला तर आता बघूया. आणि मी आप्पे वगैरे ना म्हणजे शिजायला ठेवलं होतं आणि थोडा वेळ म्हटलं चला तुम्हाला वातावरण दाखवून येऊया. आणि आता आप्पे थोडेसे आपले एक साईडनं छान भाजले होते. आता मी त्यांना पलटून घेते आणि दुसऱ्या साईडनं पण भाजून घेते. अर्णव आंघोळ वगैरे करत होता, तो त्याचा आवरत होता. कृणाल अजून उठला नव्हता. आणि फौजी गेल्यानंतर मी थोडा वेळ वॉकिंगला वगैरे पण जाऊन आली. आणि वॉकिंग्सनं आल्यानंतर मी अर्णवसाठी नाश्ता वगैरे बनवत आहे. चला तर आता पटपट नाश्ता वगैरे बनवते आणि नंतर बोलते. आणि आता इथं नाश्ता वगैरे बनला होता, अर्णवचा डबा वगैरे पण भरला. आणि या डब्याला आप्पे आणि चटणी पण बनवली होती, पण तो चटणी ना न्यायला नको म्हणतो, कारण तो म्हणतो की मम्मा बॅगमध्ये सांडेल वगैरे, त्यामुळे मी त्याला सॉसच दिला होता. आणि आता इथं फ्रूटमध्ये त्याला मी ॲपल देत आहे, जास्त करून त्याला ॲपल आणि बनानाच आवडतो. तर चला म्हटलं ॲपल वगैरे कट करून देतो. आणि आता इथं ना आपण म्हणजे मला आणि कुणालसाठी पण मी लगेच नाश्ता वगैरे बनवून घेत आहे, कारण कुणाल थोड्या वेळात उठेलच म्हटलं. आणि कसं किचनमध्ये एकदा कामं झाली की नंतर भांडी वगैरे लगेच साफ करायला बरं पडतं. तर आता चला माझ्यासाठी आणि कुणालसाठी पण लगेच नाश्ता वगैरे बनवून ठेवतो. आणि अर्णवला ना पाण्याच्या बॉटल आता दोन दोन देत आहे मी, कारण गरमी सुरू झाली आहे तर मुलांना पाणी वगैरे कमी नको पडायला. आणि अर्णवचं कसं असतं, सकाळी तो घरातून सात वाजता जातो, त्याला यायला तीन साडेतीन वाजतात, मग एवढा वेळ त्याला एक बॉटल पुरतच नाही. आणि तो म्हणतो मम्मा स्कूलमधलं पाणी आहे ना ते एवढं टेस्टी नाही वाटत आणि मला प्यायचं मन होत नाही.
तर मी म्हटलं चल काही हरकत नाही, दोन दोन बॉटल घेऊन जायचा आणि काय दोन्ही साईडला ठेवू शकतो किंवा बॅगमध्ये एक आणि साईडला एक असं ठेवू शकतो. आणि पाणी ना गरमीच्या दिवसात पाणी पिणं खूपच गरजेचं आहे. थोडं जरी पाणी आपण प्यायला कमी पडलं तर खूप असे त्रास होऊन जातात. चला इथं बघा कृणाल शांत झोपला होता. कृणाल झोपला आहे त्यामुळे आमची पटपट सकाळ सकाळची कामं आवरतात. आणि त्या अर्णवनं रात्री बॅग भरली होती, पण त्यांना काय नाही सकाळी ना थोडासा अभ्यास राहिला होता, तो अभ्यास वगैरे केला, त्यामुळे बाकीचे बुक वगैरे भरायची राहिली होती, टिफिन बॉटल सगळं म्हटलं चल छान भरून घे, कारण नंतर विसरलं तर मग काय म्हणजे लांब आहे ना स्कूल, जास्त कोण जाता येत नाही. चला आता बॉटल वगैरे भरतोय सगळं, त्याचं बॅग वगैरे भरली, त्याच्यानंतर त्याचं आवरलं. आणि त्याला तेल वगैरे लावायला ना खूपच कंटाळा येतो, म्हणतो मम्मा तूच लावून देत जा तेल, कारण तेल कसं तेल लावलं ना हाताला तेल लागलं की मुलांना जरा हे होतं. तर म्हटलं चल काही नाही, मी तेल वगैरे लावून दिलं, बाकी त्यानं शूज वगैरे घातले, कपडे वगैरे सगळं त्यांना आवरलं. आता देवपूजा वगैरे पण झाली. मी म्हटलं मी नंतर देवपूजा करीन, फक्त नमस्कारच कर, आता वेळ झाला होता. आणि आता हा स्कूलला निघाला आहे, चला तर मग त्याला बाय बाय करूया. आणि तो आता जाईल स्कूलला, त्याच्यानंतर आपण घरातली कामं आहेत ती पण बघूया. खूप अशी कामं राहतात, अर्णव गेल्यानंतर पण घरात खूप अशी कामं असतात. आणि आता आज अर्णवचा फ्रेंड आहे ना, त्याला थोडं लेट झालं होतं, तर अर्णव एकटाच गेला. आणि आता ना सगळ्या म्हणजे फौजी गेले, अर्णव गेला, कुणाला अजून झोपला होता. मी म्हटलं चला सकाळपासून खूप अशी धावपळ झाली, थोडासा शांत बसून चहा घेऊया. आणि आपल्या स्त्रियांचं कसं असतं म्हणजे नवऱ्यांचं आवरायचं, मुलांचं आवरायचं, या सगळ्यांचं आवरत आवरत आपण स्वतःसाठी बिलकुलच टाईम देत नाही. माझं तर असंच होतं, मला असं वाटतं फौजींचं आवरलं ना नंतर मी चहा पिते, अर्णवचं आवरलं ना नंतर मी आरामात चहा पिते. असं करत करत ना स्वतःसाठी वेळ काढायलाच आपण विसरून जातो. आणि आपण आपल्याला असं वाटतं की त्यांचं आधी आवरून दे, त्यांना आधी लवकर जाऊन दे, व्यवस्थित टायमात जाऊन दे आणि आरामात आपण आपलं आवरत बसूया. तर म्हटलं चला आता अर्णव आणि फौजींचं व्यवस्थित आवरून दिलं आहे, आता शांत बसून मी चहा वगैरे घेते, त्याच्यानंतर बाकीची कामं बघायची. आणि आता इथं बघा कृणाल झोपेतनं उठला होता. आणि कृणालचं कसं असतं, झोपेतून उठलं ना त्याला मम्मी तर पाहिजेच किंवा पप्पा, कोण नाही कोणतं त्याच्याजवळ पाहिजे. थोडा वेळ त्याच्यावर बसायचं, त्याला थोडंसं जवळ घ्यायचं, छान असं वाटतं त्याला. आणि त्याची झोप वगैरे छान झाली की जास्त काही दमवत नाही. आणि इथं ना मी चहा पितच होती तोपर्यंत उठला आणि लगेच हाका मारायला सुरुवात, मम्मा ये ना माझ्याजवळ ये. मी म्हटलं थांब थोडा वेळ, माझं चहा वगैरे प्यायचं था म्हणजे प्या चहा चहा मी पितच होती, थोडा वेळ थांब म्हटलं, चहा वगैरे झाला की नंतर मग मी येते. आणि आता इथं बघा त्याला छान वाटतं सकाळ सकाळी थोडं मम्मीनं जवळ घेतलं ना छान वाटतं. आणि आता इथं तिथं ना मी थोडं त्याला थोडंसं म्हटलं चल तुझी नखं वगैरे पण काढून घ्यायची आहेत, आंघोळ करायच्या आधी सगळे नखं वगैरे काढून घेऊया. आणि आता इथं बघा नखं वगैरे काढायचे आहेत, कारण तो ना कधी कधी बाहेर जाऊन मातीमध्ये खेळतो, नंतर त्याच हातानं जेवण वगैरे करतो, तर भीती वाटते जेवणातून माती वगैरे जाईल. तर आता इथं सगळे नखं वगैरे क्लीन करून घेऊया. आणि त्याला छान वाटतं बरं का नखं वगैरे काढायला, मस्त असं नखं वगैरे काढून देतो. चला आता त्याचं पटपट आवरतो आणि नंतर बोलतो.
आणि त्याच्यानंतर ना बाकी म्हणजे या कुणालची नक नखं वगैरे काढून घेतली आणि म्हटलं चला आता बेड वगैरे लगेच क्लीन करूया. आता कुणाल उठलाच होता तर सगळं बेडचं वगैरे आवरूया. एकदम एकदा सकाळी झाडू मारून झाला आहे, आणखी एकदा झाडू वगैरे मारून घेते आणि त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसतो. आणि सकाळी उठलेल्याचा हा एक फायदा आहे, म्हणजे कामं ना आपली पटपट होऊन जातात आणि जरा जरी वेळ झाला ना उठायला कामच करू वाटत नाही, एवढा अंगामध्ये आळस येतो. आणि माझं तर असंच असतं, सकाळी उठली ना मी एकदा म्हणजे कामाला सुरुवात केलं की जोपर्यंत कामं आपली सगळी संपत नाही तोपर्यंत मी शांत बसत नाही. कधी कधी मला व्हिडिओ वगैरे बनवायचा असला तर पण लेट होतं, पण मी असंच माझं रुटीन ठेवतो. सकाळ सकाळी ना जेवढी कामं मला होतील तेवढी मी करतो. कधी कधी मी चपातीला कणिक पण मळून घेतो, भाजी पण बनवून घेतो आणि नंतर असं वाटतं कामं आवरली ना आरामात बसायचं, परत काय टेन्शन नसतं. आणि कामं ठेवून बसलं ना एवढा आळस येतो की काय कामच नाही करू वाटत. आणि मी उठली ना सकाळी, मला वाटतं मी कधी कधी पाच साडेपाचला पण उठते. तर उठल्यापासून मी कामाला सुरुवात करते की म्हणजे असं वाटतं संपल्याशिवाय शांतच नको बसायला.
आणि मी ना गावाकडून ना मटकी घेऊन आलो होतो, पण ह्याच्यामध्ये ना किडे झाले आहेत.
आणि ही ना मटकी आणली होती बघा मी गावाकडून आणि ह्याच्यामध्ये कीड म्हणजे त्याच्या आतमध्ये कीड वगैरे लागली होती, खूपच वाईट वाटलं मला.
तर चला ह्याला ना थोडं उन्हामध्ये घालून येऊया. आणि एवढं मेहनतीनं आणायचं गावाकडून आणि इथं आल्यानंतर असं किडे बिडे झाले ना खूपच टेन्शन.
आणि मी हिला मटकीला ना एक पॅकेट फोडलं आहे, एक ही शिल्लक होतं. आणि मी एवढी जपून जपून हिची भाजी वगैरे बनवतो, कारण मटकी ना इथं मिळतच नाही आणि ह्याला काय म्हणतात इथं ते माहीत नाही.
चला तर.
जरी मिळत असेल ना तर आम्हाला ह्याचं नावच नाही माहिती, त्यामुळं कधी दुकानात कुठं दिसली पण नाही. आणि आता आता किड्या वगैरे झालं तर खूप वाईट वाटत होतं, एवढं मेहनतीनं गावाकडनं आणायचं, एवढ्या लांबून आणायचं, वज्जं वगैरे आणि खराब झालं. चला आता थोडं उन्हात घालून बघते काय होतंय कसं, आणि त्याला नंतर साफ करून ठेवते. चला आता मटके वगैरे घातले आणि कचरावाला आला होता, तर म्हटलं कचरा कचरा वगैरे लगेच घेऊन जाऊया खाली. आणि कसं म्हणजे सकाळ सकाळीच कचरा वगैरे दिला तर मग बाकीची कामं मग करायला काय वाटत नाही. आणि माझंही सकाळचं ना असंच रुटीन असतं. मी आज तुम्हाला माझं सकाळचं सगळं रुटीन दाखवलं आहे. आणि कचरा वगैरे लगेच दिला तर शिड्या पण खूपच कचरा झाला होता, तर म्हटलं चला शिड्या वगैरे पण लगेच झाडून घेऊया. जास्त पण म्हणजे असं नाही का मातीचं होते मुलांच्या किंवा फौजींच्या शूजमधून माती जास्त येते. तर चला आता पटपट सगळ्या शिड्या झाडू वगैरे मारून घेऊया, त्याच्यानंतर बाकीचं आणि थोडीफार काम आहे ते आवरूया.
आणि आता घरातली ना सगळी कामं आवरली होती, तर म्हटलं चला थोडंसं ना कृणालला अभ्यासाला वगैरे घेऊन बसूया, कारण कृणालला सकाळ सकाळीचा अभ्यास थोडा छान प्रकारे करतो, कारण फ्रेश असं मन फ्रेश असतं, झोप वगैरे छान झाली असती, त्यामुळे छान असा अभ्यास करतो. त्याला नाश्ता वगैरे दिला, त्याचा नाश्ता वगैरे पण झाला, सगळं आवरलं होतं. आणि मला स्वयंपाक वगैरे बनवायला अजून थोडा टाईम आहे, म्हणजे मला वाटतं अकरा वाजले होते, तर फौजी एक दीडला येतील, तोपर्यंत माझ्याकडे एक तास आहे अजून शिल्लक. तर मी म्हटलं चला बारापर्यंत त्याचा अभ्यास घेते, त्याच्यानंतर मी स्वयंपाक बनवीन, तर होऊन जाईल स्वयंपाक. आणि छान आता त्याचा अभ्यास चालला होता आणि त्याची फ्रेंड पण आली होती खेळण्यासाठी. तर मी म्हटलं थोडा वेळ बस, त्याचा अभ्यास झाला ना मग तुम्ही दोघंजण छान खेळा. आणि त्याला असं वाटतं मम्मा मी पटपट अभ्यास करतो आणि माझ्या फ्रेंडबरोबर मी खेळायला जातो. तर आता चाललंय बघा गुड बॉयसारखा कसा अभ्यासाला बसलाय. कधी कधी ना खूप छान असा अभ्यास करतो आणि कधी कधी खूप परेशान पण करतो. चला तर आता त्याचा अभ्यास घेते आणि नंतर बोलते.
आणि चला तर आता कुणाचा थोडा अभ्यास वगैरे झाला, आता लागूया स्वयंपाकाला. सव्वा बारा झाले, आज काम आवरायला थोडा लेट झाला, माहीत नाही जेव्हापासून ना ऊन पडायला लागले तेव्हापासून अंगामध्ये एवढा आळस येतोय की काम ना करायलाच होत नाही. मन पट पट एखादं काहीतरी काम केलं की असं वाटतं थोडा वेळ थांबावं, आराम करावा, टी व्ही बघावी, त्याच्यानंतर दुसरं काम, तर असं होतंय. चला काही नाही, टायमात झाली कामं, कुणाचा थोडा अभ्यास पण झालाय आणि आता स्वयंपाकाला वगैरे लागूया. कणिक वगैरे मळली मी. आता ही भांडी आहेत ना मगाशी आपली नाश्त्याची वगैरे साफ केलेली, ती सगळी भांडी आता कपड्याला वगैरे लावून घेतो आणि लागेल लगेच स्वयंपाकाला. आज मला कारलं बनवायचं आहे आणि बघूया पातळ भाजी काय बनवायची आहे. तर रोज ना सकाळ संध्याकाळ भाजी काय बनवायचं ह्याचं खूप टेन्शन येतं आणि जेवढं ना स्वयंपाक करायला वेळ लागत नाही तेवढं भाजी काय बनवायचं हा विचार करायला वेळ लागतो. सकाळपासून विचार करतोय काय बनवायचं आणि भाज्या तरी भरपूर आहेत, पण कसं सगळ्या सुकी भाजी बनवायची आणि पातळ आमटी बनवायची तर काय बनवायचं, डाळ वगैरेच बनवायला पाहिजे. आणि आम्हाला ना म्हणजे डाळ वगैरे लागती, रोज नाही पण कधी कधी तरी बी बनवतो, जास्त कोण डाळ एवढं खात नाही, पण कसं पातळ भाजी काहीतरी लागतेच, नुसतं सुकी भाजी वगैरे बनवून चालत नाही, दही वगैरे आहेच. तर चला मग आता मी लागते स्वयंपाकाला. आणि आजचं सकाळचं रुटीन मी इथं संपवते, कारण आता इथून पुढं जर व्हिडिओ बनवला तर खूप मोठा व्हिडिओ होईल. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल तर छोट्याने खूप सगळं प्रेम करा, मोठ्याने खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.
Okay bye. जय महाराष्ट्र.